सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
खूप अभिनंदन त्यांचं, साहेबांचं, निलेश मोरे साहेबांचं, कारण सातारा नगरपालिकेतील शाळेतील ज्या काही गरजा आहेत यामध्ये शिक्षकांच्या ऑफिसमध्ये असणाऱ्या खुर्च्या असतील किंवा विविध साहित्य असेल याचं वाटप आपले मोरे साहेबांनी केलेलं आहे. नगरपालिका शाळेतील सर्व 18 शाळेतील शिक्षकांना, मुख्याध्यापकांना या खुर्च्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभार.
नमस्कार. आज 9 फेब्रुवारी आपल्या साताऱ्याचे सुपुत्र एकनाथजी शिंदे भाई यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शहराचे शहर प्रमुख श्री निलेशजी मोरे यांच्या वतीने आज आपल्या जिल्हा रुग्णालयात सर्व रुग्णांना अन्न वाटपाचा भाईंच्या वाढदिवसानिमित्त आपण अन्नदान करत आहे. तरी या सर्व अन्नदानाचा रुग्णांनी लाभ घ्यावा आणि आमच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सातारमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन सातारचे शहर प्रमुख श्री निलेशजी मोरे साहेब यांच्या नियोजनाखाली करण्यात आलेलं आहे. आज सातारमध्ये ज्या नगरपालिकेच्या अंडर 18 शाळा येतात त्या 18 शाळांना साहेबांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकी शाळांना 5 खुर्च्यांचं वाटप निलेश मोरे यांच्या हातून झालेलं आहे. त्याच्यानंतर सातारा जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल येथे निलेशजी मोरे यांच्याकडून रुग्णांना मोफत जेवण वाटप करण्यात आलेले आहे. तसेच रिमांड होम येथे निलेशजी मोरे यांच्याकडून 20 खुर्च्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. मातोश्री वृद्धाश्रम येथे गाद्या व उशी असं वाटप आमचे शहर संघटक किरणजी कांबळे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. तसेच मतिमंद मुलांची शाळा तिथे सॅनिटरी पॅड व डायपर असं नियोजन करण्यात आलेलं आहे. तर आज सातारा शिवसेनेतर्फे आमचे लाडके, सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना सातारा शिवसेना, सातारा शहर, सातारा जिल्हा यांच्याकडून आम्ही सर्वजण त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांच्या पुढील आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करतो.